Knowledge of Ravindra Lokare या यूट्यूब चॅनलवर मी रविंद्र लोकरे आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आजचा विषय घेऊन येत आहे राजर्षी शाहू महाराज. या विषयामधून आपण छत्रपती शाहू महाराजांनी समाज उपयोगासाठी, समाजाच्या उद्धारासाठी कोणकोणती कामे केली आहेत याविषयीची माहिती आपण या विषयामधून घेणार आहोत. हा विषय जाणून घेण्याच्या अगोदर जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या या Knowledge of Ravindra Lokare या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका. चला तर जाणून घेऊया राजर्षी शाहू महाराज. काही माणसे जन्मताच मोठी असतात, काहीवर मोठेपण लादले जाते, तर काही माणसे स्वकर्तृत्वाने मोठे झाले. राजर्षी शाहू महाराज स्वकर्तृत्वाने मोठे झाले. त्यांच्या कर्तृत्वामुळेच त्यांना मोठेपण लाभले. ब्रिटिशांची सत्ता असताना ते करवीर संस्थानाचे राजे होते. भारतातील बहुतेक संस्थाने ही इंग्रजांची मांडलिक होती. त्यामुळे त्या संस्थानिकांनी त्या ब्रिटिशांकडून मिळणाऱ्या तनख्याचा उपयोग खाओ पिओ मजा करो यासाठीच केला. त्यांना त्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या जनतेचे काहीच देणे घेणे नव्हते. असणार तरी कसे? त्यासाठी माणसाची दृष्टी विशाल असायला हवी. त्यांच्या डोळ्यात करुणा हवी, त्यांच्या हृदयात मानवता हवी. रयतेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पुत्राप्रमाणे पाहिजे. दुसऱ्याच्या पायाला काटा टोचला तर इकडे डोळ्यात अश्रू उभे राहायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सर्व माणसे समान आहेत, त्यात उच्च नीच कोणीच नाही, जातीभेद नाही, याची जाणीव असणे आवश्यक आहे. हे सर्व गुण राजर्षी शाहू महाराजांत बसत होते. सर्व गुण संपन्नता असणे ही नैसर्गिक देणगीच आहे. त्यांचे शिक्षण परदेशात झाल्यामुळे त्यांचा दृष्टिकोन विशाल झाला. जातीयता, धर्मांधता याने देशाला पोखरून टाकले होते. माणसासारख्या माणसांना अस्पृश्य समजून त्यांना माणुसकीपासून वंचित ठेवले होते. त्यांना शिक्षण म्हणजे काला अक्षर म्हैस बरोबर होते.
अध्ययन अध्यापन ही फक्त तत्कालीन ब्राह्मणांचीच मक्तेदारी होती. त्यामुळे करवीर संस्थानामध्ये सर्व शासकीय कार्यालयामध्ये आणि शासनातही महत्त्वाच्या प्रशासकीय पदावर ब्राह्मणांचाच भरणा होता. त्यामुळे राजर्षी शाहू महाराज अस्वस्थ झाले. त्यांनी आपल्या संस्थानातील ही विषमता नष्ट करण्याचे ठरवले. त्यांनी मागासवर्गीयांतील कमी शिकलेल्या लोकांना महत्त्वाची पदे दिली. काहींना वकिलीच्या सनदा दिल्या. सर्वात प्रथम करवीरातच मागासवर्गीयांसाठी पन्नास टक्के आरक्षणाची सोय केली. त्यामुळे तत्कालीन ब्राह्मणांचे वर्चस्व कमी झाले. तसेच त्या काळी अस्पृश्यताही पाळली जायची. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी मागासवर्गीयांना उद्योगधंदे काढून दिले. गंगाराम कांबळे नावाच्या माणसाला हॉटेल काढून दिले व ते स्वतः त्या ठिकाणी आपल्या अधिकाऱ्यांसहित येत आणि चहा पीत. त्यामुळे इतरांनाही तसेच वागावे लागे. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, अज्ञान हे सर्व अनर्थाचे मूळ आहे. हा राष्ट्रपिता फुलेंचा संदेश त्यांनी प्रत्यक्ष अंमलात आणला. मागासवर्गीयांतील सर्व जातींसाठी त्यांनी वसतिगृह निर्माण केली. शिक्षण सक्तीचे केले. जे कोणी मुलांना मुलींना शाळेत पाठवणार नाहीत त्यांना दंड आकारला जाईल. त्यामुळे सर्वांना शिक्षणाची गोडी लागली. राजर्षी शाहू महाराजांचा बहुजन हिताय बहुजन सुखाय कार्यक्रम पाहून उच्चवर्णीयांचा मात्र तिळपापड झाला. त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या विरुद्ध कटकारस्थाने रचली, परंतु ते त्यांना पुरून उरले. परंपरेने त्यांच्या संस्थानात पूजा करणारे तत्कालीन ब्राह्मण पुरोहित यांनी वेदोक्त प्रकरणाने महाराजांना बराच त्रास दिला. न्यायालयापर्यंत त्यांनी धाव घेतली, तरी शेवटी विजय शाहू महाराजांचाच झाला. विद्वान सर्वत्र पूज्यते याप्रमाणे एकोणीसशे वीस साली माणगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांचा सन्मान केला, गौरव केला. एवढेच नव्हे तर अस्पृश्यांना उद्देशून ते म्हणाले की तुम्हाला तुमचा नेता मिळाला आहे, तो तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांचे बोल तंतोतंत खरे करून दाखवले. त्यावेळी राजर्षी शाहू महाराज हे किती दूरदृष्टीचे राजे होते हेही दिसून आले.
डॉक्टर बाबासाहेबांना मूकनायक पाक्षिक काढण्यासाठी आर्थिक मदतही केली. जनहिताच्या कामासाठी त्यांची तिजोरी ही नेहमी उघडी राहत असे. ते मुंबईला आले की डॉक्टर बाबासाहेबांना भेटत असत. हे दोन महापुरुष जनहिताच्या योजना आखण्यात मग्न होत असत. शेतकरी सुखी तर जग सुखी असे म्हणतात. शेती हा आपल्या देशाचा कणा आहे, म्हणून शेतकरी जगला पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्याला त्यांनी सर्व प्रकारची मदत केली. त्यांनी प्रथमतः धरण बांधून शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्याची सोय केली. त्यामुळे तिकडे आजपर्यंत कोणताही दुष्काळ पडला नाही. तन सुखी तर मन सुखी याप्रमाणे त्यांनी संस्थानातील जनतेच्या आरोग्याकडेही लक्ष दिले. करवीरमधील तरुणांसाठी तालीम आखाडे बांधले. कुस्ती खेळणाऱ्यांना प्रोत्साहन दिले. थोडक्यात त्यांनी अस्पृश्यता निवारण्याचा प्रयत्न केला. समाजातील सर्व घटकांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. शेतकरी आणि जनतेचा पाणी प्रश्न सोडवला. आरक्षणाची सोय करून समतोल राखला. कुस्तीला आणि खेळांना प्रोत्साहन दिले. ते केवळ संस्थानातील राजे नव्हते, तर सामान्यातील असामान्य महापुरुष होते. धन्यवाद. राजर्षी शाहू महाराज या विषयामधून आपण छत्रपती शाहू महाराज यांनी समाजासाठी, समाजाच्या उद्धारासाठी, हितासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणकोणती कार्य केली आहेत याविषयीची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याने आपण किती प्रेरित झाला आहात याविषयी आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.